हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शुक्रवार. तर शुक्रवारी बघा सकाळी आज दादाला ना सात वाजता ट्युशनला जायचं होतं. तर मी सकाळी सकाळी आज डोसे बनवायला घेतलेले आहेत. तर सकाळी सकाळी मस्त असा helthi नाष्टा आज बनवते आहे. तर बऱ्यापैकी पीठ छान असं फुगलेलं आहे. हे टायमिंग होतं सकाळी सहाचं आणि जरा घट्टसर वाटतं आणि माझ्या लक्षात नाही आलं की पटकन त्यामध्ये पाणी वगैरे ओतावं, पण मी त्याच पद्धतीने घाई गडबडीमध्ये अशाच पिठामध्ये डोसे बनवून घेतले. खूप छान झालेले होते. तर त्यामध्ये मी मीठ वगैरे अजिबात टाकलेलं नव्हतं. आता सकाळी उठल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घेते. ह्याच्यामध्ये नाही सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे. तर इडलीचं पीठ कशा पद्धतीने भिजवते, कशा पद्धतीनं करते पीठ, ते सगळे आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ आहेत. आपला एक व्हिडिओ चॅनलवरचा उडीद वडे बनवल्याचा, इडली बनवल्याचा व्हायरल देखील झालेला आहे. तर इकडे बघा तवा गरम झालेला होता जास्त, त्याच्यावरती पाणी ओतलेलं आहे, शिंपडलेलं आहे. तवा थोडासा नॉर्मल थंड केला आणि तेल टाकून बघा अशा पद्धतीने पळीने सगळ्या बाजूने पीठ फिरवून घेतलं. ज्यावेळेस आपण डोसा बनवतो त्यावेळेस तव्याचं टेम्परेचर आहे ना ते जास्त तापवायचा नाही आहे. जास्त जर तुम्ही गरम तवा केला तर तो डोसा आहे ना तव्याला चिटकतो आणि मग कितीही तेल लावलं तरी तो डोसा काही निघता निघत नाही आहे. तर त्यामुळे तवा थोडासा हलकासा गरम करायचा आणि थोडंसं तेल आणि पाणी दोन्हीही लावायचं, म्हणजे ते पटकन असा डोसा निघतो, चिटकत नाही आहे तव्याला. तर नॉनस्टिकसारखा तवासुद्धा चालतो. जर तुमचा तवा जुना झाला असेल तरीसुद्धा तेल आणि पाण्यानं तो नॉनस्टिकसारखा चालतो. इकडे बघा हा निघालेला आहे स्कूलमध्ये. सकाळचं सातचं टायमिंग होतं. सकाळी सात वाजता अशा पद्धतीने हे वातावरण होतं. त्याचे पप्पा निघालेले आहेत त्याला सोडायला. तर सकाळी सात ते नऊ असं ट्युशन आणि नऊ ते तीन त्याची शाळा, तर असं त्याचं टायमिंग होतं. तर आता बाहेर आलेली तर फुलं वगैरे तोडून घेते जास्वंदीची आणि म्हणजे यावेळेला मग मी देवपूजा वगैरे करून घेईन. सकाळी सकाळी फक्त याचं आवरून दिलेलं होतं, बाकी आवरायचं होतं म्हणजे आपलं बाहेरचं वगैरे आवरलेलं आहे, पण माझं जे आवरायचं होतं केस वगैरे विंचरायचे होते ते राहिलेले होते. फक्त आंघोळ करून म्हणजे बाहेरचं वगैरे आवरून आंघोळ करून त्याला नाश्ता करून त्याला पाठवून दिलेलं होतं. त्यानंतर माझे केस वगैरे विंचरते. आज मी केस धुतलेले होते, त्यामुळे केस पहिले मला विंचरून घ्यावे लागतील आणि तर मग सगळ्या घरामध्ये इकडे तिकडे केस सगळे पडणार आहेत. गळतात माझ्या खूप केस. मी कधीही केस धुतलेले असो नसो पण आंघोळ केलेला पहिले केस विंचरून घेते.
हे माझ्या डेली रुटीनमध्ये असतं. नाहीतर मी जर केस विंचरलेले नाही आहेत ना, म्हणजे नसतील ना, तर त्या दिवशी माझं म्हणजे कामच उरकत नाही आहे का, कुठलंच काम माझं व्यवस्थित होत नाही आणि काहीतरी राहिल्यासारखं, काहीतरी चुकल्यासारखं असं होतं. किचनमध्ये तर कोणतीच रेसिपी, कोणतंच काम माझं व्यवस्थित मन लावून होत नाही आहे. पहिले केस विंचरून घेते आणि त्यानंतरच माझ्या पुढच्या कामाला, मग देवपूजेचं काम असू दे नाहीतर कोणतंही काम असू दे, पहिले केस विंचरल्याशिवाय मी कोणतंही काम करत नाही. आंघोळ झाली की पहिली फॅरन लावली पावडर लावून घेणे आणि केस विंचरून घेणे. मग फक्त केस विंचरून एक क्लिप जरी लावला तरी चालतो, पण मला ते केस विंचरल्याशिवाय जमत नाही आहे. आज सकाळचा नाश्ता, टिफिन, डबे म्हणजे सगळं असं रेडी आहे, पीठ तयार आहे आणि बटाटे वगैरे कुकर लावलेला आहे, शिजायला टाकलेले आहेत आणि दादाला फक्त डोसे आणि चहा वगैरे बनवून दिलेला होता. सगळं बाकी म्हणजे तसंच आहे, पण थोडीशी रिलॅक्स असते मला, का काय माहिती. इडली म्हटलं की मी थोडीशी रिलॅक्स असते, कारण की चपाती भाजी बनवायची नसते, आहे त्याच्यामध्ये होऊन जातं. आणि जरी चपाती भाजी केली तरी किती चार ते पाच अशा चपात्या मी बनवते, जास्त अशा काही बनवत नाही आहे. तर चला केस वगैरे विंचरून घेतले, छान असं आवरलं. आता आपली किचनमधली ड्युटी चालू झालेली आहे. इकडे इडलीचासुद्धा मी कुकर लावून घेतला होता आणि आता तो मी थंड म्हणजे काढून घेते. झाल्यात इडल्या, पहिला कुकर हा इडलीचा झालेला आहे. सगळे कुकर वगैरे लावल्यानंतर मगच मी केस विंचरून घेतले होते, म्हटलं थोड्या तेवढ्या वेळामध्ये ते होऊन जाईल. तर इडल्या बघू शकता खूप छान झालं होतं. पहिल्या कुकरलासुद्धा मी त्या पिठामध्ये पाणी ओतलेलं नव्हतं, म्हटलं होऊन जाईल, पण माझ्या लक्षात आलं जरा थोड्याशा इडली निब्बर झाली आहे, तर थोडंसं पाणी ओतलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ बघू शकता तुम्ही, इडलीचं पीठ जे आहे ते जास्त आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळही नको आहे. ते फुगण्यासाठी त्याला म्हणजे जागा तरी पाहिजे. जर घट्ट झालं तर ते पीठ इडली फुगत नाही आहे. तर त्यामुळे ना असं थोडंसं पातळ असं पीठ पाहिजे आहे की जेणेकरून ते फुगायलाही त्याला जागा हवी आहे. जे आपले दा कण राहिलेले असतात ना, तर तांदळाचे डाळीचे, तर ते असं फुगायला जागा पाहिजे, तितपत असं पातळ करायचं. आणि जर खूपच पातळ पीठ झालं तर इडली आपली काय होते, चपटी होते, त्याच्यावरती पाणी येतं, म्हणजे ओलसरपणा येतो इडलीला ना, तर तीही इडली छान होत नाही आहे. तर बघू शकता म्हणजे बॅटर कितपत आपण छान करतो आहे, किती छान करतो त्याच्यावर इडली अवलंबून असते. तर इडली माझी प्रत्येक वेळेस खूप छान मस्त होते, मग थंडीच्या दिवसातले असू दे नाहीतर मग आता उन्हाळ्याच्या दिवसातले असू दे. फक्त उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मी काय करते, जे भिजवलेलं डाळ तांदळाचं पाणी आहे ना ते काढून टाकते आणि थंडीच्या दिवसामध्येच ते पाणी फक्त इडली बनवण्यासाठी वापरायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ते पाणी टाकून द्यायचं आणि दुसरं फ्रेश पाण्यामध्ये ते वाटण बनवून घ्यायचं. त्यामुळे काय होतं, ते पाणी वापरलं ना पोटामध्ये गॅस होतो. आम्हाला बाकीच्या कुणाला त्रास नाही होत, पण सात्विक दादाला खूप त्रास होतो त्याचा, पोटामध्ये त्याचे गॅस होतात. मला ऊन थंडीमध्ये मी ज्यावेळेस तेच पाणी वापरून बनवत होते इडली, तर त्याला त्याचा त्रास जाणव जाणवत होता. तर त्यामुळे ते म्हणजे डाळ तांदूळ भिजवलेलं पीठ आहे ना, पाणी आहे ना, ते फेकूनच द्यायचं आणि दुसरं फ्रेश पाण्यामध्ये आपण ते वाटून घ्यायचं. तर बघा इकडे मी त्या बॅटरमध्ये जे इडलीचं पीठ होतं ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी, अगदी अर्धा कपभर पाणी ओतलं, मिक्स करून घेतलं आणि मस्त असं इडल्या परत दुसरा कुकर लावून दिलेला आहे. इडलीचे फक्त दोन कुकर लावलेले होते. समीक्षाने पण कोरड्याच इडल्या खाल्ल्या, तिला खूप म्हणजे कोरडीच इडली खाते ती, तिला आवडतात कोरडी इडली खायला. जरी चटणी वगैरे बनवली ना तरी ती कोरड्याच इडल्या खाते, तिला वासानेच खावीशी वाटते, त्यामुळे ती कोरड्याच इडल्या खाते. तर इकडे बघा आता पहिला आता मी बटाट्याची भाजी ब बनवून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि आपला खूप सारा कांदा मी कट करून घेतलेला होता तो टाकला. कढीपत्ता छान असा तडतडून घेतला. एवढाच कढीपत्ता माझ्याकडे शिल्लक होता तेवढा दिलेला आहे टाकून. काहीही नाही आहे घरामध्ये भाजीला. आज शुक्रवार बाजारला जायचं आहे, एवढं सगळं आवरून मला बाजारला जायचं आहे, त्यामुळे आज थोडीशी कामं कपडे भांडे जे होते त्याला थोडा वेळ लागलेला आहे. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या ते लक्षात येईल. इकडे बघा कांदा चांगला असा ब्राऊन रंगापर्यंत येईपर्यंत भाजून घेतला. त्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची टाकली, तीसुद्धा छान अशी परतवून घेतली मस्त अशी. आणि त्यामध्ये हळदी पावडर आणि हिंग टाकलेलं आहे, ते दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. भाजी थोडी जास्त बनवते, तिघांचे डबे खाणं एवढं झालं पाहिजे इतपत अशी भाजी मी बनवते आहे. तर जवळपास अर्धा पाऊण किलोच्या हिशोबाने मी बटाटेसुद्धा शिजायला टाकलेले होते. सगळे बटाटे सोलून वगैरे साली काढून घेतल्या, बारीक कट करून घेतला आणि टाकलेला आहे. तर भाजीलाच काही नाही आहे, त्यामुळे बटाट्यावर ताव आहे. दोन दोन दिवस झालं बटाट्याचीच भाजी आहे. तर असो आज बाजारला गेल्यानंतर उद्यापासून छान अशा रेसिपीज म्हणजे बघू जसं जमेल तसं शेअर करेल. मिक्स करून घेतला, मोठ्या मोठ्या फोडी केलेल्या आहेत आणि असा मोठ्या फोडी केलेला बटाटा सात्विकच्या पप्पांना आवडतो, समीक्षाला अजिबात आवडत नाही. पण असो एका दिवशी मग मॅश करून बटाट्याची भाजी बनवते, एका दिवशी अशा पद्धतीने बनवते. डोसे बनवायचे असतील ना तर मॅश केलेल्या बटाट्याचीच भाजी छान लागते, पण यांना मला ऑफिसला पण द्यायची होती भाजी, त्यामुळे मी अशा पद्धतीने बनवलेली होती. वरून थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं, तर मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवून दिलं थोडा वेळ आणि त्यानंतर मग दोन मिनटं झाकून ठेवून दिलं आणि बघू शकता मस्त अशी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. इकडे आता लगेच मी समीक्षेला वगैरे जेवायला देते आणि इकडे बघा आता डोसे पण बनवायचे चालू आहेत. इडलीचे दोन कुकर लावून घेतले आणि आता खूप सारे सगळ्या जेवढं काही पीठ आहे तेवढ्या सगळ्या पिठाचे मी डोसेच बनवून घेणार आहे. तर आज इडलीचं बेत नाही आहे, त्यामुळे मी सांबर चटणी वगैरे काहीच केलं नव्हतं, पण फक्त पीठ आहे म्हणून मी दोन कुकर काढलेले होते. शिवरुद्राला पण द्यायची होती इडली आणि समीक्षाला पण आवडते, त्यासाठी मी बनवून घेतलेली होती. आणि आज कामाला पण उशीर झाला होता आवरायलाच, मग सात्विक दादा मध्येच जातो ना असं, मग त्यामुळे माझं सगळ्याच कामाचं प्लॅनिंग म्हणजे मला मध्येच असं काय माझं आवरायच्या अगोदर जर किचनचं काम जर मध्येच मी केलं तर मग मला ते खूपच बोरिंग होतं, माझं कामच करू वाटत नाही. मी जरा वेळ बसते मग आणि नंतर मग किचनमधल्या कामाला सुरुवात करते. मला किचनमधलं काम सात साडेसातच्या पुढं करायला आवडतं. सहा वाजता जर किचनमधल्या कामाला आवरायला सुरुवात केली तर ते मला मग काय पटत नाही आहे, म्हणजे आवडतच नाही. देवपूजा वगैरे राहून राहून जाते तशी, परत केस विंचरायचे राहून जातात आणि लगेच मग किचनमधल्या कामाला सुरुवात केली का ते मला काय म्हणजे माझ्या रुटीनमध्ये नसतं ते, त्यामुळे ते मला पटत नाही आहे. तर असो, इकडे बघा ही थाळी तुम्हाला मी दाखवते. डोसे खूप सारे, त्याचबरोबर इडली आणि बटाटा अशी आजची सकाळची नाश्त्याची थाळी आहे, मस्त अशी हेल्दी. तर या सगळ्याचा नाश्ता करायला. तर आताची इडली बघू शकता सॉफ्ट झालेली आहे आणि अगदी पावासारखी मस्त अशी फुगलेली आहे आणि पांढऱ्या शुभ्र अशा इडल्या झालेल्या आहेत. तर डोसे पण मस्त असे झालेले आहेत, मऊ लुसलुशीत असे पातळ असे. तर इकडे आता आमचा सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि मग पाच सहा चपात्या त्याच तव्यामध्ये मी करून घेतल्या. तर समीक्षाचा टिफिन डोसेच नेले होते तिने टिफिनला, पण दादाचा टिफिन मागून जाणार होता, मग त्याला डोसे प्लस चपाती दिलेली होती. आणि साहेबांच्या टिफिनसाठी पण मग मी चपात्याच केलेल्या होत्या. तर थोडीशी पीठ मळून मी चपात्या बनवून घेतल्या. तर हे दोघांचे डबे मी पॅक करते सकाळी दहा वाजता, दादाचा आणि समीक्षाचा. समीक्षाने स्वतःचा स्वतः टिफिन भरते, फक्त मी दादाचा भरून दिला. तो समीक्षाचा टिफिन काय भरलं ते तुम्हाला दाखवलं होतं. तर दोघांचे टिफिन गेले आणि आता त्यानंतर दोन चार चपात्या आहेत त्या करून घेते. आणि किचन ओटा तुम्ही बघू शकता खूप सारा पसारा पडलेला आहे, पण आता नाही इलाज आहे, मला असाच पसारा टाकून बाजारला जावं लागणार आहे भाजी आणायला. तर त्यानंतर मग पुढचं जे माझं रुटीन आहे, कामकाज आहे ते चालू करणार आहे. साहेब सकाळच्या घरी आहेत तोपर्यंत मला बाहेरची कामं, भाजी वगैरे जे काही आणायचं आहे ते आणू म्हणजे करून घेते. घरातली कामं मग माझी दिवसभर चालू असतात. मग त्यांना दुपारी कामाला जायचं असतं, मग संध्याकाळी चालत जाण्यापेक्षा आणि जड पिशवी हातात आणण्यापेक्षा ते घरी आहेत तोपर्यंत मग मी कामं म्हणजे बाहेरची कामं आवरून घेते. भाजी वगैरे आणणं, भाजीची पिशवी घरात आणून पडली का ती रिकामी कधी करायची, म्हणजे ते संध्याकाळी त्याला नंबर येतो, पण कधी का करायची होईना, पण भाजी आणून पडते घरामध्ये. तर स्वतः बाजारावरून आले आणि बघू शकता टायमिंग बारा वगैरे वाजलेले आहेत आणि सगळ्या कपड्यांचा पसारा वगैरे होता तो आवरून घेते. धुतलेले कपडे, घातलेले कपडे, धुवायचे कपडे सगळे एकाच जागेवर होते, ते वेगवेगळे केले, जिथल्या तिथं ठेवून दिले. धुवायचे कपडे बाथरूममध्ये टाकले. आज कपडे जरा जास्त काढलेले आहेत, काम झालेलं आहे सगळं, डब्याचं बाजार वगैरे आणून झाला आहे. तर म्हटलं आता चला कपडेच आज काढावे धुवायला. सोफा वगैरे चांगला असा आवरून घेते. इथे मुलं जेवण करतात आणि त्याचबरोबर अभ्यास देखील करतात. मग शिस पेन्सिलचं टोक वगैरे केलेलं शॉर्पनरचं ते सगळं त्या सोफ्यामध्ये आतमध्ये जाऊन बसतं. त्याचबरोबर मला दोन रुपये सापडले बघा गादी उचलल्यानंतर, तर तेच पडले असतील बघा कुणाचे तरी. आणि आता इकडे सगळं झटकून सोफा घेतला आहे. हा सोफा मी काय रोज झटकत बसत नाही आहे, फारशी घाण होत नाही आहे, त्यामुळे रोज मी डेली झटकत नाही आहे. दोन दिवसातून चार दिवसातून झटकून घेते. तर मुलं मोठे आहेत त्यामुळे असं फारसं कचरा करत नाही आहेत, पण केव्हा तरी आता इकडून तिकडून येणारा पायाची घाण आणि असेच पेन्सिलचं टोकं वगैरे पडतात, चुकून पडतात, नाही तर जिथल्या तिथं ते कचऱ्यामध्ये टाकत असतात.
तर आवरून घेतला सोफा सगळा आणि झाडू मारून फरशी पुसून घेत आहे. कपडे बाकी आहेत, त्याचबरोबर भांडे, किचन ओटा सगळं बाकी आहे. फक्त मी हॉल आवरून घेतला आणि फरशी पुसून घेतलेली आहे. म्हटलं अचानक जर घरात कोणी आलं, टायमिंग खूप सारं झालेलं होतं आणि तर सगळा पसारा समोर दिसेल, त्यामुळे मग मी हॉल आवरून घेतला, फरशी सगळी स्वच्छ चकाचक पुसून घेतली, फर्निचर, कपाट, आपलं टेबल, फ्रीज जे काय आहे ते आवरून घेतलं आणि फरशी पुसून मग म्हटलं कपडे धुवायला एकदा बसावं. किचनमधलं राहू दे आता तसंच, दुपारचं पुसा. आणि आज आबाळ आलेला आहे ताईनो, त्यामुळे व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघा फुसट फुसट असं अंदुक अंदुक दिसत असेल. कपडे बघू शकता, दोन बकेट निघालेले आहेत. सगळे कपडे आहेत पहिले पावडरमध्ये घालते आणि नवीन कपडे आहेत ते नाही मी घालणार पावडरमध्ये, पण आपले जे काही रेग्युलर मुलांचे स्कूलचे वगैरे काढलेले आहेत. उद्या शनिवार मुलांना सुट्टी, तर शनिवारचे सुद्धा मग कपडे मुलांचे धुवायला घेतलेले आहेत. तर धुवून टाकते आता. आज उद्याचं वेगळंच नियोजन आहे, तर म्हटलं आज जरा वे कपडे जास्त काढले तर हे चालतील. आणि कपडे मी आज धुवायला काढले खूप सारे आणि आज आभाळ आलेलं, एक दोन वाजल्यापासून जे आभाळ आलेलं होतं ते तीन म्हणजे दिवसभर दुपारच्या पुढं आभाळच होतं. असं वाटत होतं कपडे सुकायला टाकल्यानंतर आज वाळतात का नाही कपडे काय माहिती, का लगेच वाळ्या टाकायला गेली आणि लगेच मला काढून आणावे लागतात का काय, असं मनात विचार येत होता. पण म्हटलं जाऊ दे, धुवून तर झाले आहेत ना, तर दुस दुसऱ्या दिवशी सकाळी वाळतील. तर असं ताईनं तुमच्या बाबतीत कधी झालं आहे का? तर माझ्या बाबतीत तर सतत होतं. माझे दु कपडे तर दुपारचेच, म्हणजे मला दुपारच होते कपडे धुवायला आणि आभाळ वगैरे आलं, वारं कावार जर सुटलं तर नेमके माझे कपडे मी टाकायला जाते आणि त्यावेळेस वारं कावार सुटलेलं असतं, तर लगेच मग कपडे कपडे आणावे लागतात मग. तर असो आज काय तसं झालेलं नव्हतं, नव्हतं आभाळ वगैरे, आभाळ फक्त आलेलं, वारं कावार काय सुटलेलं नव्हतं. मला वाटतं काल सुटलेलं होतं थोडंसं. तर इकडे बघा बाहेर काय थोडेसे टाकले आणि म्हटलं जास्त पळापळ नको व्हायला म्हणून मी आतमध्ये दोरीवर कपडे निम्मे कपडे आतमध्ये टाकलेले होते, निम्मे कपडे बाहेर टाकलेले होते. तर चला इकडे आता हे उंबरट्याचं स्टिकर, तर एका दादानी कमेंट केली होती की ताई उंबरट्याचं स्टिकर तुम्ही कुठून आणलं आणि कसं चिटकवलेलं आहे. तर हे उंबरट्याचं स्टिकर कुठल्याही तुम्हाला स्टेशनरी दुकानामध्ये मिळून जाईल, देवाचं साहित्य वगैरे जिथं भेटतं तिथं आरामशीर मिळून जाईल. त्याचबरोबर हे वीस रुपयाला भेटतं आणि त्याला चिकट असतो म्हणजे स्टिकर असतो, तो काढायचा पाठीमागचा स्टिकर आणि व्यवस्थित असं चिटकून द्यायचं आपल्याला जिथे चिटकवायचं आहे तिथे. तर हे मी स्टिकर दोन वर्ष झालं म्हणजे चिटकवलेला होता, तो थोडासा खराब देखील झाला आहे. यावर्षी काय मी नवीन स्टिकर आणलेला नव्हता. तर बाहेरचं बघू शकता पार्किंग सगळं आवरलेलं आहे, झाडू वगैरे मारून झालेलं आहे, पुसून वगैरे घेतलेलं आहे, वरून कपड्याचं पाणी म्हणजे पडलेलं होतं ते देखील पुसून घेतलेलं आहे. तर आता आलेले आहे किचनमध्ये, किचनचा नंबर आलेला आहे. इथं किचनमधले आता ड्युटी चालू झालेली आहे. पसारा बघू शकता खूप सारा झालेला आहे. या वाटीमध्ये तुम्हाला पीठ दिसलं असेल तर हे पीठ दारावरती बघा परड्यावाले येतात, म्हणजे आज शुक्रवार होता तर परड्या भरायला म्हणजे ते येतात दा दारावरती, तर त्या परडे भरण्यासाठी मग मी पीठ मीठ असं काढलेलं होतं ती वाटी, ती थोडीशी झटकून दिली पिठाच्या डब्यामध्ये. असं म्हणतात सगळीच त्यांच्या परडीमध्ये झटकू नये किंवा देऊ नये, थोडंसं तरी आपल्या भांड्यामध्ये थोडंसं शिल्लक ठेवा सुपामध्ये वगैरे, कुठलंही धान्य आपण देतो त्यावेळेस.
तर ह्या असं चालूच असतं, दारावरती कोणी नाही कोणी तर येत असतं. आणि शक्यतो मी परडीवाले वगैरे आले ना तर त्यांना असं रिकाम वगैरे पाठवत नाही आहे. तेल वातीसाठी, त्याचबरोबर आपलं हळदी कुंकू लावून आणि दोन रुपये पाच रुपये देऊन, त्याचबरोबर आपलं पिठामिठाने परडी भरून किंवा मग धान्य वगैरे द्यायचं असेल तर धान्य देते थोडंसं. तर माझ्या हिशोबाने जे जसं पाहिजे तसं त्यांना काय त्यांना पुढं काय हवं आहे त्या हिशोबाने मग मी देत असते. तर इकडे आता भांडे घासायला बघा एवढे सगळे भांड्याचा पसारा आहे. विम लिक्विड घेतलेलं आहे, त्याचं पाणी केलं आणि पटपट असे भांडे बघा मी विम लिक्विडने घासून घेते. साबण लावत बसला ना याला साबण लावायला पण खूप वेळ लागतो आणि ते काय होतं बाकीचे भांडे घासेपर्यंत साबण सुकून जातो आणि मग त्याला आपण गडबडीत भांडं धु धुतो तर त्याला साबण मग थोडासा शिल्लक राहतो किंवा तो वाळल्यानंतर पांढरट असे भांडे दिसतात. त्यामुळे विम लिक्विड छोट्या छोट्या भांड्याला जे काही स्टीलचे भांडे आहेत ना त्यासाठी बरं पडतं. तर छोटे छोटे जे काही भांडे होते एक जाळं बघा घासून घेतलं आणि नंतर कढया, तवा, डबा जे काय होतं त्यानंतर घासून घेतलं. सगळे भांडे आता झाले घासून आणि त्यानंतर किचन ओटा. तर ह्या किचन ओटा घासायला फक्त दहा मिनटं भांडे घा झाल्यानंतर फक्त दहा मिनटं याला दिले की एकदम चकाचक मस्त निघतो. पण मी डेली नाही घासत आहे ना, तुम्हाला मी सांगते, खरंच सांगते. तर चार दिवसातून आठ दिवसातून घासत असते. आता इडली वगैरे बनवलेली होती आणि खूप घाण झालेले, डोसे वगैरे बनवले की तिथे जर तेलकट जो आहे ना, आपण ज्यावेळेस पाण्याचा शिंतोडा देतो तर तो तो वाफ आहे ना गॅस शेगडीवरती, टाईलवरती, खिडकीवरती उडते. म्हटलं चला, आणि खूप सारा आज पसारा तुम्ही बघितला ना, एवढा आता पसारा भांडे घासल्यानंतर गॅस शेगडी म्हटलं चला घासून घ्यावी. आपले रेग्युलर भांडे घासल्यानंतर फक्त दहा मिनटं किचन ओट्याला दिला की किचन ओटा आपला चकाचक मस्त असा निघतो क्लीन. पण असं म्हणतात की रोज गॅस शेगडी जर त्याला पाणी ओतत बसलं तर गॅस शेगडी खराब होते, गंजते कालांतराने. त्याचबरोबर बर्नर जे आहेत ते सुद्धा खराब होतात, फास्ट असे चालत नाही आहेत. तर त्यामुळे मग मी गॅस शेगडीवर जास्त पाणी वगैरे ओतत नाही आहे. केव्हा तरी असं ठीक असतं की खूप सारं पाणी ओतून गॅस शेगडी धुवून घेणे, तर ही एक सवय झालेली आहे, त्यामुळे पाणी ओतून ते गॅस शेगडी किचन ओटा घासून घेते. कुठेही तुम्हाला तेलकट मेनकट अजिबात किचन ओटा गॅस शेगडी दिसणार नाही आहे. किचन ओटा आहेच केवढा, किती किचन घर आहे माझं, त्यामुळे ते नेहमी डेली स्वच्छ राहतच. त्याला काय असं स्पेशल वेळ देऊन मला स्वच्छ किचन किंवा करण्याची वेळ नाही येत. आठवड्यातून असं एखादा दिवस एक दहा अर्धा तास जर दिला तर किचन नेहमी मग स्वच्छच क्लीन राहतं. हा कोपरा मात्र खूप घाण होतो, नळं वगैरे इथलं पा पाठीमागची टाईल वगैरे. तर डेली म्हणते तसं मी म्हटलं डेली मी नाही याला साबण वगैरे एवढी एवढी अशी लावत बसत, केव्हा तरी मग वेळ देते आणि मग मग सगळंच मग इथलं नळं इथला कोपरा सगळा असा घासून घेते. तेवढा वेळही नसतो आणि त्यामुळे ते राहून जातं. कपडे धुवायला बसलं तर इकडचं राहतं, इथलं आवरलं तर प पलीकडचं म्हणजे राहतं. त्यामुळे पटकन आपलं काम आवरायचं, काम आवरायचं फक्त मी बघते. तर त्यामुळे तर आज बघा निवांत सगळी कामं चालू होती, तर म्हटलं आज निवांत सगळं किचनला पण वेळ द्यावा, हॉलसाठी पण वेळ दिला, त्याचबरोबर कपडे वगैरे जे काय होतं ते सुद्धा सगळे धुवून घेतले. तर बघा आपलं एका दिवशी मन असतं पूर्ण अशी साफसफाई करून घ्यायचं. तर तसंच आज माझं झालेलं. म्हटलं चला आज गॅस शेगडी किचन ओटा जे काय आहे ना सगळं चकाचक क्लीन करून घ्यावं, परत चार आठ दिवस टेन्शन नको.
आणि आता उन्हाळी काम पण चालू केलेले आहेत. तर आज काय असं उन्हाळी कुठलाही पदार्थ म्हणजे बनवायचा नव्हता आणि म्हणजे आज आबाळ पण आलेलं होतं आणि तसं काही प्लॅनिंगही नव्हतं. तसं म्हटलं ना तुम्हाला मी आज काय असं ठरलेलं नसतं, अचानक मी कुठलेही पदार्थ कुठली रेसिपी करायला घेते. आणि तसं आज बाजार वगैरे होता आणि त्यामुळे मग म्हटलं नकोच काय असं कुटाणा काढायला एक्स्ट्रा असं काम आहे, तेच आपलं रोजचं आहे तेच आपलं व्यवस्थित नीटनेटकं करून घ्यावं. तर असं ताईनं सगळं पाणी वगैरे गॅस शेगडीवरून सगळं काढून घेतलं. खाली पायामध्ये पण खूप सारं पाणी होतं, ॲप्रन घातलं होतं त्यामुळे साडी वगैरे काही जास्त भिजत नाही आहे. आणि मी कितीही कपडे धुवा कितीही भांडे घासा पण कधीही ताईनो माझे कपडे गाऊन वगैरे जास्त असं भिजत नाही, म्हणजे भिजतच नाही आहे ताईनो, मला खरं सांगायचं. तर असं ताईनो याच गोष्टीवर आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर चला मग सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना शुभ दुपार.